बेकायदेशीररित्या देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस बाळगणारे रेकॉर्डवरील दोन गुन्हेगार जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मेटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी सदर इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस हवालदार वाहक प्रशांत मरकड व मिलिंद सिंग परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी श्रीनिवास कानडे व त्याच्यासोबत एक इसम हे देशी बनावटीचे पिस्तूल विनापरवाना जवळ बाळगून महाजन गार्डन, गंगापूर रोड, नाशिक परिसरात येणार आहे. अशी खात्रीशीर मिळालेली बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार वाहक प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, रोहिदास लिलके, नाझीम खान पठाण, पोलीस अंमलदार मुख्तार शेख व पोलीस हवालदार सुकाम पवार अशांच्या पथकाने तयार करून त्यांनी प्रमोद महाजन गार्डनचे पाठीमागील गेटच्या पूर्व बाजूस चोपडा लॉन्सकडे जाणाऱ्या रस्त्यावर गंगापूर रोड बाजूकडून चोपडा लॉन्सजवळ दोन इसमांना पकडून त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावे श्रीनिवास सुरेंद्र कानडे, वय तेहतीस वर्ष, राहणार दिव्य दर्शन सोसायटी, कॉलेज रोड, विसेमळा, नाशिक व मोहित राम तेजवानी, वय वर्ष चोवीस, राहणार फ्लॅट नंबर दहा, A wing, Godavari complex, Chinchban, Malegaon stand, Panchavati, Nashik असं सांगितलं. त्यानंतर त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत एकूण एकतीस हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत. आरोपी श्रीनिवास सुरेंद्र कानडे याच्या विरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती खालीलप्रमाणे. पंचवटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार सोळा, भारतीय कलम चारशे एकोणचाळीस, तीनशे दोन, तीस, सात, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे चव्वेचाळीस प्रमाणे. मोहित राम तेजवानी याच्याविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती खालीलप्रमाणे. शिरूर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चार ऑब्लिक दोन हजार तीन, भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पंचवीस प्रमाणे. सदरच्या इसमांवर सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे पोलीस हवालदार वाहक प्रशांत मरकड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार वाहक प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, संदीप भांड, प्रदीप मसदे, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, रोहिदास लिलके, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख व पोलीस हवालदार वाहक सुकाम पवार अशांनी केली आहे.